नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर या बैलांवर मन हेलवणाऱ्या घटनेचे चित्र रेखाटत केला भ्याड हल्ल्याचा निषेध. पाकिस्तान विरोधात बैलगाडा चालकांच्या घोषणा. ब्लॅक अँड व्हाईट पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात डोंबिवलीत बैलगाडा संघटना रस्त्यावर उतरली आहे. काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला आहे. या नक्षलवादी हल्ल्याच्या विरोधात डोंबिवली बदलापूर पाईपलाईन मार्गावर अखिल भारतीय बैलगाडा संघटना रस्त्यावर उतरली असून यावेळी निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी बैलगाडा मालकांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि बैलगाडा मालकांनी जनावरांवर मन हेलवणाऱ्या घटनेचे चित्र रेखाटत या हल्ल्याचा निषेध केला. दरम्यान निषेध करण्यासाठी ठाणे, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातून बैलगाडा मालक आले असल्याची माहिती अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांनी दिली.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.